हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे माझ्या बड्डेच्या दिवशीचा, म्हणजे चोवीस ऑगस्टच्या दिवशीचा. मला माहिती आहे मी खूप लेट पोस्ट करते, पण काय करणार, आल्यानंतर भरपूर सारे काम होतं. घरात सगळी साफसफाई वगैरे केली, तर त्यामुळे टाईमच भेटला नाही व्हिडिओ एडिट करायला. आणि त्यानंतर माझं थोडंसं वातावरण चेंज झाल्यामुळं दुखलं आणि त्यानंतर माझं दुखणं झाल्यानंतर पिल्लूचं पण दुखलं, त्याच्यामुळे मग त्यातच माझे आठ दहा दिवस गेलेले आहेत. तर आज मी तो व्हिडिओ एडिटिंगला घेतलेला आहे. तर बड्डेच्या दिवशी आम्ही घरीच बनवले होते गुलाबजामुन. तर गुलाबजामुन खव्याचे वगैरे नव्हते केले, जे पॅकेट्स येतात गिट्सचे वगैरे, तर ते गिट्सचे तीन पॅकेट्सचे हे गुलाबजामुन एवढे के बनवले होते. तर छान झाले, इन्स्टंट बनवायचे होते त्यामुळे पॅकेटचेच बनवले. आणि अचानक प्लॅन ठरला गुलाबजामुन बनवायचा, तर संध्याकाळी बड्डेसाठी आहो पण येणार होते आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं. तर मग निघताना इकडं पण आणले आम्ही गुलाबजामुन, म्हणजे आण निघताना काहीतरी आम्ही दरवेळेस स्वीट आणतो आणि ते आणावं म्हणतात म्हणून मग ते बनवले होते. तर हे अशा पद्धतीचे तळून झालेले, एक बॅच तळतीये, एक बॅच तळून झाली. साईडला पाक पण रेडी झाला आहे आणि मी तळल्यानंतर पाक रेडी झाला होता. हे पहा, तुम्ही पाहू शकता की पाक उकळला. आणि त्यानंतर मग पाक रेडी झाल्यानंतर ते गुलाबजामुन पाक पाकात ॲड केलेले आहेत आणि ते थो थोडासा शांत, म्हणजे ते उकळलेला थोडासा थंड झाल्यानंतर टाकला, म्हणजे एकदमच थंड नव्हता पण कोमट झाल्यानंतर त्यामध्ये गुलाबजामुन टाकले. दोन्ही पण थोडंसं कोमट गरम असेल तर लवकर गुलाबजामुन मुरतात आणि टेस्ट एकदम छान झाली होती. इलायची वगैरे टाकली होती त्यात त्यामध्ये पाकात, त्यामुळे पाकाला पण टेस्ट छान झाली. आणि संध्याकाळी सगळा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर या ठिकाणी आहो आलेले आहेत आम्हाला घेऊन जाण्यासाठी आणि बड्डे पण होता त्यामुळे ते आजच आले सेलिब्रेट करण्यासाठी.
मला जायचे बाबू चला तुम्ही, बाबू तुम्ही उचल, बाबू तुम्ही उचल, तुम्ही उचल, बाबू तुम्ही उचल, बाबू तुम्ही उचल.
कोण आलंय?
मला उचल ना भीमा.
हा सर. काय माहित ना हो, मी गाडी चालित होतो, आत्ता पोहोचलो बीडमध्ये.
मम्मी
हा, इथं बायकोच बर्थडे हा आज.
मम्मी
नाही नाही, मिसेसचा बर्थडे, मिसेसचा. ते इकडे आहेत ना बीडला सगळी, मग त्याच्यामुळे आलो आत्ता.
ते आले आणि एकदम आठ दिवसानंतर ते दिसल्यामुळे बिट्टूला तर काही त्याचा आनंदच राहवत नव्हता. मला म्हणत होता, तू पण चल, आपण लगेच निघू. तर त्यानंतर आम्ही इथे बड्डे सेलिब्रेट करतो आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बिट्टूच्या चेहऱ्यावरती आनंद. त्याला फार आवडतं केक वगैरे असं कट करताना किंवा हे कॅन्डल्स वगैरे असतात ते त्यां त्याला फार आवडतात. त्याला म्हणजे मोस्ट ऑफ सगळ्याच मुलांना आवडतच असतील. तर सगळ्यात अगोदर त्याला केक खाऊ घातला, मग बाकी सगळ्यांनी आम्ही एकमेकांना केक खाऊ घातला. आणि या ठिकाणी त्याचं झाल्यानंतर, बिट्टूचं झाल्यानंतर किट्टूला. हा किट्टू म्हणजे माझ्या सख्ख्या छोट्या बहिणीचा मुलगा आहे. या दोघांचे सगळं सेमच असतं, यांचे नावंसुद्धा सेमच आहेत, किट्टू बिट्टू असं. तर त्याचं अगोदर ठेवलेलं आहे किट्टू आणि त्याच्यानंतर ह्याचं बिट्टू. आणि या ठिकाणी भैया दोन दोन करत होता मोबाईल, एका मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होता आणि एका मोबाईलमध्ये फोटो, त्यामुळे व्हिडिओ थोडासा खालीवरती झाला. आणि बड्डेचं सेलिब्रेशन वगैरे झाल्यानंतर आम्ही इथे आता जेवायला बसलेलो आहोत सगळेजण. तर आज जेवणाच्या मेनूमध्ये होतं बटाट्याची भाजी, पुरी, गुलाबजामुन, रबडी, रबडी म्हणजेच बासुंदी आणि त्यानंतर वरण भात वगैरे असं बरंच काही काही छान छान पदार्थ होते. माझा श्रावण महिन्याचा दिवसभराचा उपवास होता, तर संध्याकाळी उपवास सोडायला मस्त असे हे छान छान पदार्थ खाऊन मी उपवास सोडला होता. आणि मेन म्हणजे केक पण होता, त्यामुळे त्यामध्ये तर गोडाचेच तीन पदार्थ होते आणि बटाट्याची भाजी, पुरी, वरण भात अशा पद्धतीचं जेवण होतं. जेवण काही एवढं जास्त गेलं नाही, कारण दिवसभराचा उपवास असल्यावर एवढं जास्त जेवण गेलं नाही. आणि हा आता नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी आम्ही निघालो होतो नगरला येण्यासाठी. तर बिट्टू बघा कसा गेला आजीकडे चॉकलेट घ्यायला. तर आमचं घरचंच दुकान आहे तर स्वतःचं. तर मुलांची फार मजा झाली तिथं. जेवढ्या दिवस होतो तेवढ्या दिवस ह्या मुलांनी एवढी मजा करून घेतलेली. चॉकलेट म्हणा म्हणू नका, बिस्किट म्हणू नका, वेफर्स म्हणू नका, जे म्हणेल ते खायला. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मम्मीला खूप रडू येत, तिला दरवेळेसच आम्ही निघताना खूप रडू येत. आणि आमचं कसं आहे, एकाच गावात असल्यामुळे आम्ही जातोही सोबत आणि येतोही सोबत, त्यामुळे एकदमच सगळं लेकरं वगैरे म्हणजे सगळं घरच खाली होतं, त्यामुळे त्यांना करमतच नाही आम्ही आल्यानंतर.
चालायचं बरं.
चल.
हा, इथून दिसून. अहो, ती जेजू खिडकी उघडावा दोन मिनिटं.
मागं गाड्या थांबतात, मग त्याचा हात का
नाही दिसायला लागलं.
मा
Bye bye.
बेट्या, आजीला बाय बाय कर.
बाय बाय कर, दोन्ही आजीला कर बाय बाय.
दिसली का आजी?
सगळ्यांना बाय बाय करून आता आम्ही निघालेलो आहे आमच्या घराकडे. तर हाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.